एकीकडे निवडणुकीचा ज्वर वाढला असला तरी vidharbhaसह मध्य भारतात किमान तापमानात घसरण पाहायला मिळत आहे. nagpurसह vidharbhaतील जिल्ह्यात शनिवारच्या तुलनेत रविवारी घसरण पाहायला मिळाली. दिवाळी आली, त्यानंतर नोव्हेंबर अर्धा महिना संपला तरी देखील तापमानात घसरण होत नव्हती. थंडीची काहीशी चाहूल लागली होती, मात्र थंडी आली अशी स्थिती निर्माण झालेली नव्हती. मात्र रविवारी nagpurसह vidharbhaत थंडीची जाणीव झाली. nagpurसह vidharbhaतील जिल्ह्यातील किमान तापमानात घसरण पाहायला मिळाली. रविवारी nagpurचं किमान तापमान 14.8 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं, तर amaravati जिल्ह्यात 14.9 अंश सेल्सिअस तर गोंदियात 14.6 अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवण्यात आलं. तर गडचिरोली जिल्ह्यात 14.6 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद करण्यात आली. तर wardha, Yavatmal, buldhana, akola या जिल्ह्याचं तापमान काहीसं जास्त आहे. यवतमाळ जिल्ह्याचं किमान तापमान 16.0 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं, तर wardha जिल्ह्याचं किमान तापमान 16.1 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. तर इकडे buldhanaत 16.6 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद करण्यात आली. तर akolatत रविवारी किमान तापमान 17.0 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. एकीकडे विधानसभा निवडणूक असल्यानं राजकीय वातावरण तापलं आहे, मात्र या सर्वात थंडीची चाहूल लागली असून किमान तापमानात घसरण पाहायला मिळत आहे. रविवारी vidharbhaतील बहुतांश जिल्ह्यात किमान तापमानात घसरण पाहायला मिळाली.